छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकर्तृत्वावर महाराष्ट्र आणि जगभरात साहित्य उपलब्ध आहे. हजारो इतिहासकारांनी शिवरायांच्या जीवन प्रवासाचा अभ्यास, संशोधन करून विविध भाषेत लेखन केले आहे. स्वराज्याचे संस्थापक म्हणून छत्रपती शिवरायांची ख्याती जगभरात आहे. मात्र त्यांच्या स्वराज्याची प्रेरणा देणारे त्यांचे पिता शहाजीराजांच्या जीवनावर तितकासा परामर्श घेतला गेला नाही. हीच उणीव दूर करण्याचा प्रयत्न पुण्यातील इतिहास अभ्यासक अमर युवराज दांगट यांनी आपल्या 10 वर्षाच्या अथक परिश्रमातून 'रणधुरंधर शहाजीराजे भोसले' या पुस्तकाच्या माध्यमातून केला आहे. 'रणधुरंधर शहाजीराजे भोसले' या पुस्तकाचे प्रकाशन केंद्रीय मंत्री श्री नितीन गडकरी यांच्या हस्ते त्यांच्या निवासस्थानी करण्यात आले आहे.